नमस्कार मित्रांनो, Rebel star farm मध्ये तुमचं स्वागत आहे. बघू शकता मस्त अशी सुबाबूळ, किती जबरदस्त सुबाबूळ आहे बघा. पावसाळा अडचणी तर घेऊन येतोय, पण त्याच्यासोबत भरपूर अशा चारा वैरणी घेऊन येत असतोय. कारण बरेच जण काय करतात, आता ही जी सुबाबूळ आहे ते रानामध्ये डायरेक्ट लागवड करण्यापेक्षा ते धुऱ्या बंधाऱ्यावरती लागवड करतात. धुऱ्या बंधाऱ्यावरती जर लागवड केली तर होते का तुम्हाला सांगतो, तो चारा शेळ्यांना पुरवणी जात नाही. म्हणजे असं म्हणावं तसं टाकण्यातच येत नाही. आठवड्यातून एखादी वैरण, आठवड्यातून दोन वैरणी, महिन्यातून चार पाच वैरणी अशा टाकण्यातच येत नसतात. त्याच्यामुळे ते कधी आता धुऱ्या बंधाऱ्या मला सांगा, जर इथे जर मी लागवड केली, ह्या बाजूला लागवड केली, इथं तुम्हाला उन्हाळ्या उन्हाळ्यात म- मध्ये पाणी देता येणार नाही. रानामध्ये लागवड केली तुम्ही मशागत करू शकता, व्यवस्थित त्याचं संगोपन करू शकता, त्याच्यामुळे चांगलं भरघोस उत्पन्न येतं त्याचं. पण बरेच जण काय धुऱ्या बंधाऱ्यावर होते का, आता ब- समजा बाहेरचे शेळ्या आल्या, मेंढरं वगैरे आले, चरून जातात, ते कधी वाढलेलं सुद्धा दिसत नाही. मग कुठेतरी वर्षातून एखादी कापणी घेण्यामध्ये अं, थोडंसं चुकीचं आहे मला वाटतं. कारण की शेळीपालना बंदिस्त शेळीपालनामध्ये कसं आहे, थोडं सुबाबूळ खूप जास्त प्रमाणामध्ये म्हणजे फोर जी बुलेट, मेथीघास आणि सुबाबूळ इतका आवडीनं खातात शेळ्या, तुम्हाला सांगतो म्हणजे लय आवडीनं खातात. हे बघा किती मस्त अशी सुबाबूळ दि- दिसत असेल. बिल्डर सुबाबूळ आहे ही, बिल्डर आपण मिरजहून मागवलेली होती, जिल्हा सांगली. हे बघू शकता सुबाबूळ. का जर अशा जर चारा वैरणी जर शेळीपालनामध्ये वापरल्या तर कुठेतरी थोडंसं म्हणजे बंदिस्त शेळीपालन करण्यासाठी थोडंसं सोयीस्कर होते. बघू शकता काय पाला किती जबरदस्त आहे. ह्याच्यावर वर पण मावा वगैरे पडत असतो बरं का, पण कसं आहे फवारणी वगैरे असते याच्यामध्ये, कीटकनाशकाची फवारणी वगैरे केली तुम्ही व्यवस्थित तर मग होते. आणि खाली बघा लेंडी खत तुम्हाला दिसत असेल, रोजचे काय एक दोन टोपली निघते ना ते इथं आणून टाकत असतो मी. कारण कसं आहे मला म्हणजे खरं सांगायचं तर कुठले खत वगैरे वापरणं मला ते पटतच नाही, कारण सावकाश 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 त्याचा म्हणजे वाईट दुष्परिणाम होत असतात. त्याच्यामुळे बघा किती मस्त. आणि फुटवे तुम्हाला सांगतो, आता फुटवे बघा एवढे जबरदस्त फुटवे मी विचार सुद्धा केला होता. आणि हे दुसरी गोष्ट, हे कटरनं कापलेलं नाही, पुढल्या वेळेस कटरनं कापल्याच्या नंतर ह्याच्यापेक्षा जास्त होतील. पण एक एका ह्याला वीस वीस प-, पंधरा पंधरा वीस वीस फुटवे आहेत. बघू शकता का जबरदस्त अशी सुबाबूळ झालेली आहे. नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही सुद्धा कधी पण लागवड करते वेळेस प्रॉपर रानामध्ये लागवड करा. समजा आता का आता ह्या क्षेत्रामध्ये पाणी थांबते म्हणून ते सुबाबूळ लागवड केली आहे, इथं मेथी घास लागवड केलेला नाही. आणि उन्हाळ्यामध्ये बघा इथं एक किलो मेथी घास लागवड केलेला होता आपण, तो काय आता म्हणजे गेलेला आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये पाणी नव्हतं आपल्याकडं. तर बघू शकता किती मस्त सुबाबूळ आलेली आहे. अशा चारा वैरणी वापरल्या पाहिजेत. आणि इथं आपल्याला विभून तुतीची लागवड करायची होती, पण ते आता सोयाबीन पेरलं आहे, मला माहिती नव्हतं, ते सांगायचं लक्षातच नव्हतं, म्हणून ते थोडंसं आता पुढं ढकलावं लागलं. तर बघू शकता किती मस्त. आता ही जे सुबाबूळ आहे, हा, हा चारा शेळ्या किती आवडीनं खातात हे तर सर्वांना माहिती आहे, तरी सुद्धा मी तुम्हाला दाखवतो तिथं जाऊन. बघू शकता आता दोन ते तीन महिन्यामध्ये, आता अगदी साठ पन्नास साठ दिवसामध्ये एक नंबर कवळी एकदम मस्त मस्त लुसलुशीत जबरदस्त असा चारा शेळ्यांसाठी तयार होतो. त्यावेळेस आपल्या शेळ्या पण गाभण राहतील आणि संगोपन पण व्यवस्थित होईल.
मागच्या व्हिडिओमध्ये दसरत घास दसरत घास छोटा होता, आता बघा किती छान असं दसरत घास आलेला आहे. एक नंबर दसरत घास आलेला आहे. पहिली कापणी साठ ते सत्तर दिवसामध्ये करून टाकायची, बाकीच्या कापण्या दोन दोन महिन्यामध्ये येऊन जातात. तणकट आपल्याला याच्यामध्ये, कारण थोडंसं आहे चालू काम त्याचं, खुरपणी वगैरे करून घ्यायची आपल्याला आता. आणि हे बघा, हे धुऱ्या बंधाऱ्यावर लावलं ना उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये एक नंबर येतं. किती छान सुबाबळ आले बघा, येते. पण एकदा ते उन्हाळ्यामध्ये येत नाही हो, पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्येच येते, कारण पाणी वगैरे देता येत नाही ना, त्याच्यामुळे हे पुरवणी जात नाही. त्याच्यामुळे प्रॉपर आता बघा इकडे फोर जी बुलेट नेपियर वगैरे आहे व्यवस्थित, त्याच्यामुळे हा एक फायदाच आहे. आता आलेलो आहे आपण शेडमध्ये. हे बघा, आता तुम्ही गाडीवरती आणलेला भारा बघितलाच असेल व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला, किती जबरदस्त आता ती मित्राची सुबाबळ होती. शेळ्या पाच मिनिटामध्ये पार केल्या, पाचच मिनिटामध्ये. बघा तो लागवडीचा बोकड आपला किती फास्टमध्ये खातोय, कारण थोडासा डाय डायरेक्ट बंदिस्त आहे तो, त्याच्यामुळे थोडंसं खराब होईल तो, आता तिथे पर्याय नाही. पण बघा खूप आवडीनं खाता शेळ्या, आणि अशी साल ना सालसुद्धा खाऊन टाकतात. मी रीलसुद्धा टाकलेली एक व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ जो आपण म्हणत असतो ती. ही शेळी बघा, बघ आता ही शेळीची कास मला बघा तुम्हाला दाखवतो, किती फिट्ट कासाची शेळी आहे बघा. शेळीचं कास एकदम फिट्ट आहे, व्यवस्थित आहे. अशा शेळ्याचं संगोपन करणं गरजेचं आहे. बघू शकता सुबाबूळ, तिकडे पिल्ले वगैरे आपले सुबाबूळ खात आहे, पाठी सुबाबूळ खात आहे. हे बघा आपली पिल्ले दीड दीड महिन्याची. आता पाच तारखेला ह्या बोकडाला दोन महिने होणार आहे. तर कसं वाटलं आपलं नियोजन ते पण कमेंट करून सांगा. आणि Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. तर थांबू इथंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.